सर आपल्यासोबत आहेत. या सगळ्या घटनेचं, घडामोडीचं विश्लेषण करणार आहे. पडद्यामागे नेमकं काय घडतंय हेही समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. ढगे सर, सगळ्यात पहिल्यांदा ही घटना त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा की हे सगळं सुरू कुठून झालंय?
नक्कीच. मुळात हा सगळा जो प्रकार सुरू झाला म्हणजे तात्कालिक कारण आपल्याला जे दिसतंय ते म्हणजे Social Media Ban. आणि तुम्ही जसं सुरुवातीला त्या ठिकाणी सांगितलं की नेपाळच्या सरकारनं तिथल्या सुप्रीम कोर्टच्या आदेशाच्या अनुसार सव्वीस वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि कम्युनिकेशन जे प्लॅटफॉर्म आहेत त्यावर बंदी घातली.
हो.
आणि नेपाळ सरकारचं म्हणणं असं होतं की यांनी आमच्या सरकारच्या जे मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे त्यांच्याशी संबंधित त्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही, वेगवेगळे जे नियम आहेत त्या नियमांची ते पायमल्ली त्या ठिकाणी करत नाहीत, एक प्रकारे जे आहे त्याची ते पायमल्ली करतायत आणि म्हणून आम्ही त्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही, कंप्लायन्स केलं नाही, म्हणून आम्ही या सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्या ठिकाणी बंदी घालतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आता सरकारनं असं कारण दिलं, हे कारण दिल्यानंतर काल म्हणजे रविवारी हजारोच्या संख्येनं जेन जी म्हणजे थोडक्यात आपला जो युवक वर्ग आहे तो नेपाळच्या रस्त्यावर उतरला आणि या बंदीच्या विरोधात त्यांनी आवाज त्या ठिकाणी उठवला.
बर. हो हो.
अत्यंत शांततेनं हे सगळं वातावरण हे हे त्यांचं आंदोलन सुरू होतं. पण आज सरकारनं, नेपाळच्या सरकारनं, KP Sharma Oli यांच्या सरकारनं, तिथल्या सुरक्षा दलानं, पोलीस, त्याचबरोबर तिथल्या आर्म्ड फोर्सेसनं रबर बुलेट, त्याचबरोबर लाठीचार्ज आणि त्या ठिकाणी कर्फ्यू लावला आणि या सगळ्या हिंसाचाराच्या माध्यमातून एका आंदोलकाचा मृत्यू झाला, शेकडो त्या ठिकाणी जे जखमी झालेले आहे आणि यातून हे आंदोलन त्या ठिकाणी चिघळत चाललेलं आहे.
हम्म. बर.
म्हणजे वर करणी सोशल मीडियाला बॅन हे कारण त्या ठिकाणी याच्यात झालं.
हम्म.
सरकार म्हणतंय की यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही, तर आंदोलक त्या ठिकाणी म्हणतायत की ही मुस्कटदाबी आहे, आमचं जे ज्याला आपण freedom of speech and expression म्हणतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा घाला त्या ठिकाणी आहे.
हम्म. हम्म. बर.
हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजे एंटरटेनमेंट नाही, तर आम्हाला व्यक्त होण्याचे आणि एक प्रकारे सरकारवर टीका करण्याचे, त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवण्याची साधन आहे आणि यालाच जर दाबवण्याचा प्रयत्न सरकार करत असेल तर आम्ही शांत बसणार नाही.
बर. हम्म. हम्म.
हे जे आहे तात्कालिक कारण.
पण पण ढगे सर ढगे सर एक साधा प्रश्न असा पडतो की आपण सोशल मीडियाच्या जमान्यात राहतो. सोशल मीडियाची ताकद काय आहे हे दोन हजार चौदा नंतर भाजपने ज्या पद्धतीने वापरलं, हे भारतात काय झालं हे आजूबाजूच्या सगळ्या देशाने, इनफॅक्ट अमेरिकेसारख्या देशाने त्याची नोंद घेतलेली आहे. सोशल मीडियाची ताकद, who in their right mind अशा प्रकारे बॅन घडू शकतो? म्हणजे बॅन हे तात्कालिक कारण तुम्ही सांगताय की रजिस्ट्रेशन नाहीये, पण खरंच हे कारण असू शकतं ज्यामुळे बॅन घडलाय की पडद्यामागे आणखीन काही मोठं घडतंय?
पडद्यामागं नक्कीच आणखीन बरंच काही मोठं त्या ठिकाणी घडतंय. आणि पडद्यामागचं जर तुम्ही म्हणाल तर खरा म्हटलं तर हा युवकांचा असंतोष जो आहे तो तिथल्या सरकारांच्या विरोधात आहे.
हम्म.
म्हणजे हा फक्त KP Sharma Oli याच्या विरुद्ध नाही.
हम्म.
मागच्या एक दशकामध्ये पाहिलं तर तिथे राजकीय अस्थिरता आहे आणि ही सरकारं जी आहेत ही सरकारं सपशेल फेल ठरलेली आहेत.
हम्म.
या युवकांना रोजगार देण्यासाठी, तिथली जी आहे महागाई थांबवण्यासाठी आणि सर्वात महत्वाचं प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचार जो बोकाळलेला आहे त्याच्या विरुद्धचा असंतोष म्हणजे रस्त्यावर उतरलेले हे युवक त्या ठिकाणी आहेत.
हम्म.
ही झाली एक बाजू. दुसरी तेवढीच महत्वाची बाजू, त्यांचा शेजारी देश चायना सारखा एक महत्वाचा देश जो आहे, ज्या ठिकाणी कम्युनिस्ट पार्टीचं सरकार आहे, त्या कम्युनिस्ट पार्टीच्या सरकारला नेपाळमध्ये ढवळाढवळ करायची आहे, आपला पाय त्या ठिकाणी मजबूत करायचा आहे, म्हणून असे खूप मोठे तिथले ग्रुप आहेत नेपाळमधले ज्यांना पूस, ज्यांना सपोर्ट त्या ठिकाणी चायना त्या ठिकाणी देत आलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
हे सुद्धा महत्वाचं कारण आहे. आणि नेपाळमध्ये असा सुद्धा एक वर्ग आहे की तो म्हणतोय इनफ is enough. मागची जी आहे दोन दशकं आम्ही पाहिली, ऑलमोस्ट एक दशका दशकापेक्षा जास्त कालावधी पाहिला की सो कॉल्ड ही सरकार जी आहेत ही आम्हाला योग्य न्याय देऊ शकत नाही आणि पुन्हा एकदा कॉन्स्टिट्यूशन मध्ये बदल करून हिंदू मोनार्की आपण ज्याला म्हणतो, म्हणजे संविधानामध्येच बदल करून पुन्हा हिंदू राजे राजशाहीची जी पद्धत त्या ठिकाणी होते, किंग ज्ञानेंद्र शहा याला पुन्हा एकदा जे आहे त्या ठिकाणी सत्तेवर आणावं असा मानणारा आणि सपोर्ट करणारा सुद्धा ग्रुप आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अंतर्गत ते वेगवेगळ्या प्रकारचे जे फॅक्शन्स आहेत, जे ग्रुप आहेत, ते त्या ठिकाणी महत्वाची भूमिका अदा करतायत.
हम्म.
तर दुसऱ्या बाजूला चायना सारखा फॅक्टर, अमेरिका पाचशे मिलियन डॉलर्सची मदत करून नेपाळच्या इंटरनल अफेअर्समध्ये ढवळाढवळ करण्याचा त्याचा प्रयत्न, हे सगळे एकत्रित फॅक्टर जर आपण पाहिले तर राजकीय अस्थिरता आणि त्याचबरोबर आर्थिक अस्थिरता आणि त्याचा परिपाक म्हणजे अशा प्रकारची युवकांतर्फे केली गेलेली आंदोलनं असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म. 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 बर, एक आपण ऑब्झर्व केलं तर कम्युनिस्ट सरकार जेव्हापासून नेपाळमध्ये आलेलं आहे, कुठेतरी आपला हा इतका जवळचा मित्र ज्याचं प्रोटेक्शन आपण करतो तो मित्र आपल्यापासून दूर जातोय असं एक चित्र होतं. भारतासाठी यामध्ये संधी कशी बघायची पुन्हा एकदा ते संबंध दृढ करण्यासाठी?
याला याला दोन्ही अँगलनं पाहता येईल. मी म्हणेल half glass full, half glass empty. पहिल्यांदा मी हाफ ग्लास एम्प्टी याच्यासाठी म्हणतो की दुर्दैवानं भारताच्या सभोवतालची जी राष्ट्र आहेत त्यांच्यामध्ये अस्थिरता असली की भारताच्या सुरक्षिततेला प्रश्न निर्माण होतो.
हम्म. खरंय.
मग आपण श्रीलंकेसोबत काय झालं ते पाहिलं, बांगलादेश सोबतचं आपण त्या ठिकाणी पाहिलं, पाकिस्तान सोबतचं पाहिलं आणि आता नेपाळमध्ये सुद्धा जर अशा प्रकारची राजकीय अस्थिरता असेल त्या ठिकाणी Madheshi हा जो ग्रुप आहे तो प्रो इंडिया त्या ठिकाणी आहे, मग त्याच्याशी संबंधित रोल असेल आणि अशी जर अस्थिरता असेल तर ऑफकोर्स तिथून इन्फिल्ट्रेशन मोठ्या प्रमाणावर जो आहे निर्वासितांचा लोंढा भारतामध्ये येईल, त्याचबरोबर त्या अस्थिरतेचा जो आहे भारताच्या सुरक्षिततेवर सुद्धा त्या ठिकाणी विपरीत परिणाम होईल.
हम्म.
दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर खरोखरच हे आंदोलन जे चिघळण्याची शक्यता दाट त्या ठिकाणी वाटते आणि तिथल्या लोकांना हे जे कम्युनिस्ट सरकार आहे नेपाळमधलं सुद्धा आणि चायनाचा त्यामधला जो इंटरफिअरन्स आहे हा जर त्या ठिकाणी लक्षात आला आणि एक प्रकारे चीन विरोधी किंवा या कम्युनिस्ट सरकार विरोधी त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालं, पुन्हा एकदा constitutional monarchy, Hindu constitutional monarchy ज्यांचा कम्पॅरेटिव्हली भारताच्या विदेश नीतीमध्ये जे आहे सकारात्मक अशा प्रकारचा त्यांचा संबंध आतापर्यंत राहिलेला आहे, त्या अनुषंगाने जर या घटना घडली तर घडल्या घटला घडल्या तर मी म्हणेल की नेपाळमधली परिस्थिती भविष्यामध्ये भारतासाठी फेवरेबल असू शकेल.
हम्म.
पण आज घडीला तिथली अस्थिरता पाहता मला वाटतं की पॉझिटिव्ह पेक्षा निगेटिव्हच त्या ठिकाणी होण्याची शक्यता आज घडीला तरी जास्त वाटते.
चायनाची जी एन्सर्कलमेंट पॉलिसी आहे, म्हणजे भारताच्या सभोवतालचे जे देश आहेत त्यामध्ये अस्थिरता आणि त्याच्या माध्यमातून चायना स्वतःला त्याचा फायदा करून घेण्याची त्याची ओव्हरऑल रणनीती यामध्ये चायना नेपाळला सुद्धा अडकवतोय की काय, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होताना मला वाटते.
हम्म हम्म बर हम्म बर सर, तुम्ही सोबत राहाच. आत्ताही काही थेट दृश्य नेपाळमधनं आपल्याकडे आलेली आहे, जिथे प्रत्यक्षात ही दगडफेक सुरू आहे आंदोलकांकडनं. जोरदार इथे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना थोपवण्याचा प्रयत्न करतायत आणि दगडफेक आंदोलक करतायत. आंदोलक आक्रमक झालेले आहेत, हवेत गोळीबार केला जातोय, आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र तरीही आंदोलक आपला मागण्यांचा रेटा धरूनच आहेत. इथे एक व्यक्ती जखमी झालेला आपल्याला दिसतोय आणि त्या जखमी व्यक्तीला हे आंदोलक उचलून बाजूला घेऊन जात आहेत. गोळीबार झालेला दिसतोय आणि त्या गोळीबारामध्ये ही घटना घडलेली दिसते. दुसरा व्यक्ती आता इथे फुटपाथवर पडलेला आपल्याला दिसतोय आणि आंदोलक एक एक करून त्यांना बाजूला घेऊन जात आहेत. आंदोलकांना पांगवण्यासाठी सुरक्षा रक्षकांकडून हा गोळीबार केलेला दिसतोय. पुन्हा एकदा आपण ढगे सरांकडे जाऊया. ढगे सर, परिस्थिती इतकी म्हणजे आत्ताची थेट दृश्य आहे ते भयंकर आहे, कशा पद्धतीने गोळीबार होतोय आणि तरुण तरुण मुलं तिथे जखमी होऊन पडतायत. हा असंतोष जर चिघळला तर परिस्थिती खूपच बिकट होऊ शकते, नेपाळसाठी सुद्धा आणि भारतासाठी सुद्धा.
नक्कीच परिस्थिती बिकट होण्याची चिन्ह त्या ठिकाणी दिसत आहेत दुर्दैवानं, कारण मुळात या जेन जीनं किंवा या युवकांनी ज्या प्रकारचं आंदोलन सुरू केलं होतं ते काल जे अत्यंत शांततेनं सुरू होतं, आज सुद्धा आंदोलन शांततेनं सुरू होतं. जर सरकारला वाटत असेल की अशा प्रकारे बळाचा वापर करून आपण त्यांची मुस्कटदाबी करू शकू, त्यांना शांत बसू शकू, जे सरकार भ्रष्टाचार करतंय, जे त्यांचं जे आहे इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल फ्रंटवरचं फेल्युअर आहे ते त्यांना अशा प्रकारच्या मुस्कटदाबीच्या माध्यमातून दाबता येईल असं जर त्यांना वाटत असेल तर माझ्या मते सरकार चुकीचं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्यातल्या त्यात अशा प्रकारच्या आंदोलनाच्या विरुद्ध त्यांनी हिंसाचार केल्यामुळे, त्यांच्या सुरक्षा दलानं त्या ठिकाणी हिंसाचाराचा वापर त्या ठिकाणी केल्यामुळे, हिंसक मार्गाचा वापर केल्यामुळे आतापर्यंतची बातमी येते एक युवक त्यामध्ये ठार झालेला आहे आणि शेकडो जे आहेत ते जखमी झालेले आहेत.
हम्म हम्म हो
म्हणजे नक्कीच या घटना आणखीन हे सगळं वातावरण जे आहे ते पेटवण्यासाठी कारणीभूत ठरतील आणि ते मग नेपाळच्या संसदेमध्ये जातील.
हम्म
आणि जसं आपण पाहिलं की हे फक्त वरकरणी जरी Social Media Ban हे जर कारण वाटत असलं तरी इंटरनल फॅक्टर्स हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या असंतोषाला खतपाणी घालणार आहेत की याच्या माध्यमातून काही एकतर रिफॉर्म त्या ठिकाणी होतील ऑर अदरवाईज नेपाळमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये असंतोषाचं वातावरण त्याचे तुकडे तुकडे होण्यामध्ये किंवा एक प्रकारे जे आहे आणखीन परिस्थिती वाईट होण्यामध्ये होईल.
हम्म हम्म
आणि तसं जर झालं तर आपल्याला दोन सगळ्यात महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील की नेपाळच्या सीमा या भारताशी सटीक आहेत.
हम्म. अगदी.
आपलं काही शेजारी राष्ट्र जर अशा प्रकारे त्या ठिकाणी असंतोषाचं वातावरण असेल तर त्याचा आपल्या सुरक्षिततेवर पण जे आहे विपरीत परिणाम होऊ शकतो.
हम्म. नक्की. बर.
आपले दुश्मन राष्ट्र त्या असुरक्षिततेचा फायदा घेऊ शकतात. सगळ्यात महत्वाचा चायनाचा फॅक्टर त्या ठिकाणी आहे, पाकिस्तान जे आहे दहशतवाद्यांना पाठवू शकतो.
हो.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, नेपाळमधून भारतामध्ये डायरेक्टली विदाऊट व्हिसा आपल्याला एंटर करता येतं, म्हणजे मोठ्या प्रमाणावर निर्वासितांचा लोंढा सुद्धा भारतावर वाढेल आणि मोठा प्रश्न भारताकडे निर्माण होऊ शकेल.
हम्म. हो. बर. सर, जेव्हा तुम्ही रिफॉर्म्स म्हणता की रिफॉर्म्स घडवू शकतात, हे रिफॉर्म्स किती ताकदीचे असू शकतात? म्हणजे इथली सत्ता उलथून मोनार्की परत आणायची ताकद त्या या तरुणाईमध्ये दिसतीये का?
नक्कीच मला वाटतं तशा प्रकारची जी आहे शक्यता आपल्याला नाकारता येत नाही, कारण एक पॉलिटिकल ग्रुप या मागणीला सपोर्ट करणार आहे. आणि आपण हे विसरता कामा नये की युवकांची शक्ती ही खूप मोठी शक्ती असते. जगामधला जो आहे कुठलंही उदाहरण घ्या, रिसेंटलीच घ्यायचं असेल तर हाँगकाँगमध्ये सुद्धा अशाच प्रकारे सोशल मीडियावर बॅन करण्यात आला होता आणि त्याच्या विरुद्ध त्यांनी आवाज त्या ठिकाणी उठवला होता.
हम्म.
आणि युवकांची शक्ती ही प्रचंड मोठी शक्ती त्या ठिकाणी असते. त्यांना जर योग्य प्रकारे रिप्रेझेंटेशन दिलं नाही, त्यांचा जर आवाज त्या ठिकाणी ऐकला नाही तर माझ्या मते ही येणाऱ्या काळामध्ये एका मोठ्या क्रांतीची नांदी असू शकेल असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये आणि त्याच दिशेनं ही वाटचाल सुरू आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 आणि इथे ह्या आंदोलनामध्ये आपण जर बघितलं तर ते जे झेंडे आहेत नक्कीच म्हणजे सोशल मीडिया हे फक्त निमित्त झालं, हिंदू राष्ट्र परत आणा हीच त्यांची मुख्य मागणी आहे की काय अशी शंका यावी असे झेंडे दिसतात.
नक्कीच नक्कीच हिंदू राष्ट्र परत आणा हीच त्या ठिकाणी मुख्य मागणी असणार आहे, कारण हा फक्त एका दिवसाच्या आंदोलनापुरतं नाही, ते फक्त तात्कालिक कारण आहे. मागच्या काही महिन्यांपासून मी म्हणेन की मागच्या ऑलमोस्ट दोन ते अडीच वर्षांपासून फार मोठ्या प्रमाणामध्ये या मागणीनं एक प्रकारे जे आहे जोर धरलेला आहे की हिंदू कॉन्स्टिट्युशनल मोनार्की पुन्हा त्या ठिकाणी आणावी. आणि त्याचं मेन कारण काय, त्याचं मेन कारण हेच आहे की या सगळ्या सरकारांना, मग ते KP Sharma Oli असतील, प्रचंड असतील आणि बाकीच्यांनाही जे आहे संधी देऊन तिथल्या लोकांनी पाहिलं, पण दुर्दैवानं तिथलं कुठलंच सरकार हे योग्य ते न्याय देऊ शकलं नाही त्या युवकांना किंवा त्या जनतेला इन टर्म्स ऑफ एम्प्लॉयमेंट. रोजगार नाहीयेत, महागाई वाढतीये, प्रत्येक सरकार फक्त खांदेपालट त्या ठिकाणी होतंय, पण भ्रष्टाचाराचा आकडा जो आहे प्रत्येक सरकार वाढवतच जातंय. तर या सगळ्या गोष्टी जर एकत्रित आपण पाहिल्या तर तिथल्या जनतेलाही त्या ठिकाणी कळतं आणि म्हणूनच जनता जी आहे या सगळ्यांना चान्स दिल्यानंतर आता त्यांना बाजूला सारून पुन्हा गतवैभव जर आपल्याला प्राप्त करायचा असेल, कारण काही अंशी तिथली हिंदू कॉन्स्टिट्युशनल मोनार्की यांनी जे आहे मागच्या काही दशकांमध्ये स्टेबल सरकार, विकासाचं सरकार हे त्या नेपाळमध्ये त्या ठिकाणी दिलं होतं, म्हणून येरे माझ्या मागल्या अशा प्रकारे जे आहे त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी असेल. आणि त्यासाठी महत्वाचं कारण म्हणजे मागच्या दीड ते दोन दशकामध्ये सगळीच सरकार, पॉलिटिकल पार्टीज जी फेल गेली, त्यांचं जे अपयश आलं, हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे.
हम्म.
पुन्हा एकदा हिंदू कॉन्स्टिट्युशनल मोनार्की त्या ठिकाणी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटच्या माध्यमातून आणण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. आणि सरकार ऐकत नाही, कारण एक सरकार जातं तर पुन्हा कोएलिशन करून दुसरं सरकार येतं, हे त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं. म्हणूनच रस्त्यावर उतरून आणि काही जणांचा म्हणजे आर्थिक त्याचबरोबर बाकी सपोर्ट आहे आणि त्याच्या माध्यमातून कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट होण्याची शक्यता ही येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की नेपाळमध्ये निर्माण होऊ शकते.
आपण जर बघितलं तर चीन असेल किंवा अमेरिका असेल, हे देश त्यांच्यामधनं नेपाळमध्ये येणारी इन्व्हेस्टमेंट आणि त्यांचे संबंध हे वेगळ्या पातळीवरचे आहेत. मात्र भारत भारतासोबत नेपाळचं असलेलं नातं, आपण संबंधापेक्षा पलीकडे जाऊन आपण नातं म्हणूया, ते नातं खूप वेगळ्या पातळीवरचं आहे. भारताने इंटरफिअर करावं का सिच्युएशनमध्ये, पॉलिटिकली राजकीय दृष्ट्या भारताने इंटरफिअर करावं का?
नम्रताजी, तुम्ही अत्यंत योग्य शब्द वापरला, नातं, आणि मी यासाठी याच्यावर एम्फसाइज करतो कारण नेपाळचा आणि भारताचा रोटी बेटीचा व्यवहार आहे. नेपाळमधले आणि भारतामध्ये जे आहेत अशा प्रकारचे नातेसंबंध सुद्धा त्या ठिकाणी, आणि नेपाळमध्ये अशा प्रकारचं जर अस्थिरता निर्माण होत असेल तर नक्कीच भारतासाठी ती अत्यंत गंभीर बाब आहे. आता नेपाळमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्शन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रुप आहेत, त्यामधला एक महत्वाचा ग्रुप म्हणजे Madheshi. मग आता हे Madheshi जे आहेत त्या माधेशींची सुद्धा त्या ठिकाणी डिमांड आहे की आम्ही ज्या ठिकाणी राहतो आम्हाला स्वायत्तता त्या ठिकाणी देण्यात यावी. त्याचबरोबर सरकारमध्ये आणि वेगवेगळ्या संस्थांमध्ये आमचं रिप्रेझेंटेशन, आमचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी वाढवावं. तर भारत विरोधी भूमिका असणाऱ्या ज्या ज्या पॉलिटिकल पार्टीज नेपाळमध्ये त्या ठिकाणी होत्या आणि त्यांची सरकार ज्या ज्या वेळेस होती त्यावेळेस त्यांनी कम्पॅरेटिव्हली या माधेशींना जे आहे साईडलाईन करण्याचं काम त्या ठिकाणी त्याच्यात केलं.
हम्म हम्म
तर हा हा एक माधेशीवाला फॅक्टर त्या ठिकाणी आहे. आणि दुसरा महत्वाचा फॅक्टर, आपली शेजारी राष्ट्र जर स्थिर राहतील पॉलिटिकली, त्याचबरोबर इकॉनॉमिकली जर ते स्टेबल राहतील तरच भारताचं त्या ठिकाणी भलं आहे.
हम्म
ऑर अदरवाईज निर्वासितांचा प्रश्न असो, चीन, पाकिस्तान त्या ठिकाणी दहशतवाद्यांच्या माध्यमातून भारतामध्ये जे आहेत ते दहशतवादी पाठवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न असो, या सगळ्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने सुद्धा जे आहे भारताला प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. आणि एक वर्ग हा नेपाळमध्ये जो आहे भारताला मानणारा आहे, भारताला सपोर्ट करणारा आहे. म्हणून मला वाटतं की भारतानं ऍक्टिव्हली डिप्लोमॅटिकली त्यामध्ये इंटरफिअर म्हणण्याच्या ऐवजी आहे त्यामध्ये एक प्रकारे जे आहे आपली प्रोॲक्टिव्ह भूमिका घेणं हे आज घडीला अत्यंत महत्वाचं आहे.
हम्म
त्या ठिकाणी आपण न्यूट्रल राहून चालणार नाही, कारण जर आपण न्यूट्रल राहिलो तर चायना सारखा देश त्याचा गैरफायदा त्या ठिकाणी घेईल आणि लॉंग टर्म मध्ये भारताला त्याचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे.
बर ते अगदी. आणि याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की ज्या पद्धतीने हे आंदोलन आक्रमक होतंय, भारताला किती कठोर भूमिका इथे घ्यावी लागेल किंवा किती आपलं पॉवर प्रेशर कितपत दाखवावं लागेल इथे?
नक्कीच भारताला आपलं पॉवर प्रेशर त्या ठिकाणी दाखवावं लागेल, कारण तसंही जर पाहिलं तर नेपाळ जे आहे ट्रेडच्या पॉईंट ऑफ व्ह्यू, व्यापाराच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिलं तर भारत जो आहे त्यांचा अत्यंत महत्वाचा भागीदार देश आहे. भारताची अत्यंत मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट ही नेपाळमध्ये आहे, मुख्यतः त्यांचे जे हायड्रो पॉवर प्रोजेक्ट्स आहेत त्याच्याशी संबंधित.
हम्म
त्याचबरोबर जसं आपण पाहिलं की रोटी बेटी व्यवहार म्हणजे कल्चरल टाईज जर आपण पाहिले तर ते सुद्धा नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हम्म
मग या सगळ्या गोष्टींना जर एकत्रित पाहिलं तर नेपाळचं सुद्धा भलं यामध्येच आहे की भारतासारखा रिस्पॉन्सिबल नेशन, भारतासारखा खरोखरच विश्वगुरु किंवा म्हणजे एक प्रकारे जे आहे युनिव्हर्सल ब्रदरहुडला मानणारा देश हा जर नेपाळच्या बाजूला असेल, त्यांचा एक साथीदार म्हणून उभा राहत असेल, तर यामध्ये नेपाळचं सुद्धा त्या ठिकाणी भलं आहे.
हम्म.
नेपाळ जर चायनाच्या कवेमध्ये त्या ठिकाणी गेला तर जसे पाकिस्तान किंवा दुसऱ्या देशांचे फक्त बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह पुरतं जो आहे तो दोस्ती त्या ठिकाणी करून ठेवतो आणि गरज सरो आणि वैद्य मरो त्या प्रकारे जे आहे त्याला बाजूला लोटतो, तशी नेपाळची सुद्धा परिस्थिती होण्याची शक्यता आहे.
हम्म.
हे सगळं नेपाळच्या राज्यकर्त्यांनी ओळखणं आवश्यक आहे.
हम्म.
म्हणून नेपाळचाही फायदा आहे आणि भारतानं सुद्धा या सगळ्या कारणांचा एकत्रित विचार करता अग्रेसिव्हली, डिप्लोमॅटिकली नेपाळ सोबत जे आहे या प्रश्नांमधून त्याला बाहेर काढण्यासाठी जे आहे ऍक्टिव्हली भूमिका घेण्याची गरज आहे. जसं श्रीलंकेमध्ये ज्यावेळेस तो तो सगळा इकॉनॉमिक क्रायसिस निर्माण होत होता त्यावेळेस आपण एल ओ सी म्हणजे एक प्रकारे जे आहे लाईन ऑफ क्रेडिट देऊन भारत हा पहिला राष्ट्र होता जेवढ्या ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईन ऑफ क्रेडिट देऊन श्रीलंकेला त्यामधून बाहेर काढलं आणि आज घडीला श्रीलंका जो आहे तो भारताच्या बाजूने उभा आहे.
हम्म. हो. हम्म.
तसंच जी जी गरज पडेल, मग ती आर्थिकदृष्ट्या असेल, राजकीय दृष्ट्या असेल किंवा आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून सपोर्ट देण्याची असेल, त्या त्या भूमिकेतून डिप्लोमॅटिकली भारतानं प्रोएक्टिव्हली नेपाळला मदत करण्याची खरी गरज आहे.
हम्म. बर बर एक थोडासा धाडसी प्रश्न विचारते. नॉर्मली ज्यावेळेला असे इंटरफिअरन्स असतात दुसऱ्या देशाकडनं, डिप्लोमॅटिक इंटरफिअरन्स, हे सरकारासोबत चर्चा किंवा सरकारांसोबतचे निर्णय आणि असं असतं. इथे असं आहे की इथे सरकारच्या हाताबाहेर सिच्युएशन जाते का नेपाळ सरकारच्या, अशी परिस्थिती आहे. आंदोलकांचा जो गट आहे, भारताने त्यांच्याशी संवाद साधून काही पुढची पावलं किंवा पुढची स्ट्रॅटेजी ठरवणं सर नेपाळ सरकारच्या दृष्टीने हे शहाणपणाचं ठरेल का?
माझ्या मते सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या उघड उघडपणे करता येत नसतात. डिप्लोमॅटिकली माझ्या मते काही गोष्टी ज्या आहेत त्या जगासमोर बोलायच्या असतात आणि दाखवायच्या असतात आणि काही ज्या आहेत त्या पडद्याच्या आत आत आड सुद्धा त्या ठिकाणी चालत असतात. आणि मुळातच त्याच्यामुळेच रॉ सारखी जी संघटना आहे, रिसर्च अँड अनालिसिस विंग, त्याची महत्वाची भूमिका आहे. त्याचबरोबर डिप्लोमॅटिकली सुद्धा जे आहेत बिहाइंड the curtains बऱ्याच काही गोष्टी त्या ठिकाणी चालतात.
हम्म.
आंतरराष्ट्रीय स्तरावर नेपाळला सपोर्ट करणं किंवा ज्या ज्या काही गोष्टी आंतरराष्ट्रीय स्तरावर लागतील त्या सरकारला त्या ठिकाणी देणं, इथपर्यंत बाहेरून भूमिका ठीक आहे. पण भारत सपोर्टिंग किंवा भारताच्या बाजूला असणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्शन्स नेपाळमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामध्ये काही हिंदू कॉन्स्टिट्युशनल मोनार्की असणारेही त्या ठिकाणी असतील, जसं चर्चेमध्ये असेल की Madheshi ग्रुप अशा यांना सपोर्ट करणारेही काही ग्रुप त्या ठिकाणी असतील आणि काही पॉलिटिकल पार्टीज सुद्धा आहेत ज्या माइट बी नेपाळीज काँग्रेस सारखा एखादा त्या ठिकाणचा पक्ष असेल जो कम्पॅरेटिव्ह भारताला सपोर्ट करणार आहे, तर त्यांच्याशी चर्चा करून बिहाइंड the curtain माझ्या मते जे आहे भारताला नक्कीच निर्णायक भूमिका त्या ठिकाणी बजावता येऊ शकेल.
हम्म. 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 अनेक नॉन पॉलिटिकल मोठ्या संघटना आहेत भारतामध्ये, त्यांच्या माध्यमातून सुद्धा हा पडद्यामागे संवाद साधला जाऊ शकतो. ती शक्यता आपल्याला पडताळून पाहावी लागेल.
नक्कीच नक्कीच माझ्या मते जे आहे म्हणजे सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स त्या ठिकाणी असतील, एनजीओज असतील आणि नॉन पॉलिटिकल ग्रुप्स असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा जे आहेत या गोष्टी आपल्याला साध्य करता येतील.
नेपाळमधली आत्ताची सध्याची ही परिस्थिती बघता नेपाळमधली तरुणाई रस्त्यावरती उतरलेली आहे. ह्या सगळ्या प्रकाराची आपण मॅग्निट्यूड कशी बघतोय आणि शांतता नेपाळमध्ये पुन्हा एकदा परिस्थिती नॉर्मलला येण्यासाठी साधारण टाइमलाईन कशी बघायची याची?
मला वाटतं आपण जर सगळी ही चित्र आपल्या समोर जी त्या ठिकाणी देत आहेत येत आहेत, हे काही जे आहे पाच पन्नास तरुण या ठिकाणी उतरलेले नाहीत किंवा एक दिवसाचं हे आंदोलन नाही, मागच्या काही दिवसांपासून हे त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे.
हम्म
एक, हजारोंच्या संख्येनं हे रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेले आहेत.
हम्म
दोन, तिसरी गोष्ट, नेपाळचा युवक वर्ग हा मागच्या काही कालावधीमध्ये जर पाहिला तर तो जास्त रिस्पॉन्सिबल त्या ठिकाणी होतोय आपल्या राजकीय अधिकारांविषयी, त्याचबरोबर नेपाळच्या एकूण परिस्थितीविषयी तो जो आहे जागरूक असा आहे.
हम्म
म्हणजे याला फक्त आपण इतपत पाहू नये की सोशल मीडिया आणि तुम्ही आम्हाला सोशल मीडिया वापरू देत नाही किंवा आम्हाला एंटरटेनमेंटची साधनं नाही म्हणून आम्ही रस्त्यावर आलो, बिलकुल अशातला हा भाग नाहीये. राजकीय दृष्ट्या अवेअर असणारा हा ग्रुप आहे आणि हा रस्त्यावर येतोय आणि त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच जर घाला घातला असेल, त्यांनी घातला असेल तर नक्कीच हा जागरूक वर्ग जो आहे तो आणखीन जो आहे रिस्पॉन्सिबली पुढे त्या ठिकाणी जाईल.
हम्म हम्म
एक दुसरी महत्वाची गोष्ट, या ठिकाणी त्यांनी दाब दबावाचं तंत्र वापरल्यामुळे, सरकारनं वापरल्यामुळे आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे हे चिघळण्याची शक्यता खूप आहे.
हम्म
दुसरी गोष्ट.
हम्म
तिसरी गोष्ट, आता फक्त विद्यार्थ्यांपुरतं किंवा युवकांपुरतं हे मर्यादित न राहता माझ्या मते नेपाळच्या ज्या आहेत प्रत्येक शहरामध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये अशा प्रकारच्या रॅलीज, त्याचबरोबर KP Sharma Oli गव्हर्नमेंट, आणि मी म्हणतो फक्त KP Sharma Oliच नाही तर ओव्हरऑल या पॉलिटिकल पार्टीचे जे गव्हर्नमेंट आहे त्याच्या विरुद्ध जो आहे विरोध वाढण्याची शक्यता जी आहे ती वाढू शकते.
हम्म हम्म
ते संसदेमध्ये त्या ठिकाणी चाल करू शकतात.
हम्म
येणाऱ्या काळामध्ये एक्सटर्नल फॅक्टर्स त्याचबरोबर इंटरनल फॅक्टर्स द्वारा यांना जे आहेत हू नोज शस्त्रास्त्रांचा पुरवठा असेल किंवा फंड्स, वेगवेगळ्या प्रकारचा निधी त्या ठिकाणी दिल्यामुळे सुद्धा या आंदोलनाला आणखीन व्यापक स्वरूप त्या ठिकाणी मिळू शकतं. म्हणून मला वाटत नाही की हे जे काही दिवसांमध्ये किंवा काही आठवड्यांमध्ये हे सगळं वातावरण त्या ठिकाणी निवळेल. सर्वात महत्वाचं की हे सगळं होऊन जर त्याचे रिफॉर्म झाले तर ठीक आहे, पण जर याला योग्य दिशा त्या ठिकाणी मिळाली नाही तर नेपाळ जो आहे आणखीन म्हणजे त्याचा पाय आणखीन खोलात जाईल आणि आर्थिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या आणखीन त्याचे तुकडे तुकडे होतील आणि त्याचा गैरफायदा हे एक्सटर्नल फॅक्टर्स चायना सारखे देश त्या ठिकाणी घेतील की काय, ही सुद्धा जी आहे एक रिस्क आज घडीला निर्माण होताना आपल्याला दिसते.
हम्म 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 ढगे सर, हा सोशल मीडिया हा Social Media Ban जो आहे त्याचं जर आपण भाषांतर करायचं म्हटलं नेपाळमधली परिस्थिती समजून घेण्यासाठी तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा खूप सौम्य शब्द आपण वापरलेला आहे.
लवकर निवळेल नक्कीच नाही निवळणार,
सरकार विरोधी एक विचार कुठेतरी जन्म घेतोय आणि त्यावर तो दडपण्यासाठी किंवा कुरघोडी करण्यासाठीचं हे सरकारचं अस्त्र असू शकतं का?
नक्कीच असू शकतं. आणि बाय the way, आता सध्या नेपाळमध्ये जी एक घडामोड होती हे तर जे आहे सरकारनं फक्त दाखवण्यासाठी की बघा सुप्रीम कोर्टनी जे आहे आमच्या विरुद्ध कंटेम्प्ट पिटिशन त्या ठिकाणी लावलं आणि सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे की या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मनी रजिस्टर करणं आवश्यक होतं, त्यांनी रजिस्टर केलं नाही, नियमांची ते पायमल्ली करतायत आणि म्हणून आम्ही अशा प्रकारची जे आहे त्या सोशल मीडियाला बॅन करण्याचा निर्णय घेतला असं सरकार त्या ठिकाणी म्हणतंय.
हम्म
पण त्याच्याही एक पाऊल पुढे जाऊन KP Sharma Oli गव्हर्नमेंट सध्या काय करताय, त्यांनी संसदेमध्ये जे आहे Social Media Bill आणलेलं आहे आणि ते Social Media Bill काय आहे नेमकं त्यांना हेच अचीव त्या ठिकाणी करायचंय की या सोशल मीडियाची जी आहे एक प्रकारे म्हणजे या सगळ्या प्लॅटफॉर्म्सची मुस्कटदाबी करायची आणि त्याला कारण जे ते त्या ठिकाणी देत आहेत नॅशनल सिक्युरिटी.
हम्म हम्म. हम्म.
म्हणजे या सोशल मीडियाच्या माध्यमातून सो कॉल्ड फेक न्यूज येत आहेत, या सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा काही प्रकारचे मेसेजेस जात आहेत ज्याच्यामुळे सरकारची बदनामी होते आणि आमच्या देशाच्या सुरक्षिततेला खतरा निर्माण होतो. म्हणजे नॅशनल सिक्युरिटी हे गोंडस नाव त्या ठिकाणी लावून सरकार विरोधी जी जी काही मतमतांतर येत आहेत, जे ओपनली सोशल मीडियावर हा जो युवक वर्ग व्यक्त त्या ठिकाणी होतोय, भ्रष्टाचाराची प्रकरणं त्या ठिकाणी एक्सपोज केली जात आहेत, बेरोजगारी, त्याचबरोबर अर्थव्यवस्थेशी संबंधित सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत, पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी जी आहे, या सगळ्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या व्यक्त होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून सरकारवर जो जबरदस्त प्रहार होतोय त्याला रोखण्यासाठीच त्या Social Media Bill ला जे आहे त्याच्या माध्यमातून सरकारला हे सगळं साध्य करायचंय.
हम्म. हम्म.
म्हणून ओव्हरऑल जे आहे सरकारचा हा प्रयत्न त्या ठिकाणी असू शकेल की याला जे आहे आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला जे आहे जास्त काळ फेस करावा लागणार नाही.
हा ढगे सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही या नेपाळमधल्या सगळ्या परिस्थितीचं विश्लेषण केलं त्याबद्दल. तर नेपाळमधली परिस्थिती.